ठाकरेंबरोबर दुश्मनी, पण शरद पवारांना पाठिंबा. काय आहे नक्की बातमी, जाणून घेऊया व्हिडिओतून. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर केली जात आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीत ही लढत होणार असून घटक पक्षांमुळे मतभेद निर्माण झाले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे विक महाविकास आघाडीतून काढता पाय घेतला आहे. त्यामुळे वंचितनेही उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. परंतु स्वतंत्र लढत असले तरीही बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पाठिंबा दर्शवला आहे. सुप्रिया सुळे यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. वंचित बहुजन आघाडीने गेल्या वर्षी ठाकरेंबरोबर युती केली. त्यामुळे ते महाविकास आघाडीत जाणार असल्याची चर्चा होती. परंतु इतर घटक पक्षातील मतभेदामुळे महाविकास आघाडीतील त्यांचा मार्ग खडतर होता. परंतु हे मतभेद दूर सारून त्यांनी महाविकास आघाडीत घेण्यात आले होते. परंतु कालांतराने ठाकरे गटाबरोबर त्यांचं फिसकटल्याने प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीतून माघार घेतली. परिणामी आता महाराष्ट्रात तिहेरी लढत होणार आहे. दरम्यान ठाकरे गटाविरोधात उभे राहिलेले प्रकाश आंबेडकरांनी मात्र राष्ट्रवादीला पाठिंबा दर्शवला आहे. वंचित बहुजन आघाडीचा हा निर्णय आपल्याला योग्य वाटतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.